Navi Mumbai शहराचा वाढता विकास बघता शहरामध्ये अनधिकृत बांधकाम देखील वाढत चालले आहे. त्यामुळे अनधिकृत बांधकामांविरोधात नवी मुंबई महानगरपालिकेने मोहीम सुरू केली असून यामध्ये कोपरखैरणेमधील दोन बिल्डरच्या कार्यालयातील अतिक्रमण हटवले आहे. यासोबतच ठाणे बेलापूर रोडवरील हातगाड्या, पानटपऱ्यांसह इतर अतिक्रमण हटवण्यात आले आहे. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त राजेश नार्वेकर आणि अतिक्रमण विभागाचे उपायुक्त राहुल गेठे यांच्या मार्गदर्शनाखाली अनधिकृत बांधकामांच्या विरोधात ही मोहीम राबवण्यात येत आहे. कोपरखैरणे सेक्टर पाच मधील दोन बिल्डर्सच्या कार्यालयामध्ये अनधिकृतपणे पोटमाळ्याचे बांधकाम करण्यात आले होते. त्यांना विभाग कार्यालयाच्या माध्यमातून नोटीस देखील देण्यात आली होती, परंतु त्यांनी स्वतःहून अतिक्रमण न हटवल्यामुळे प्रशासनाने मोहीम राबवून अतिक्रमण हटवले. यासोबतच ठाणे बेलापूर रोडवर अवैधरित्या हातगाड्या, पानटपरीसह इतर फेरीवाल्यांनी अतिक्रमण केले होते. त्यामुळे महानगरपालिकेच्या पथकाने एकाच दिवसामध्ये चार हातगाड्या, एक पानटपरी, एक उसाचा गाडा, एक पिकअप व्हॅन हटवले. तसेच संपूर्ण नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये अतिक्रमण विरोधी कारवाई सुरूच ठेवली जाणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, नवी मुंबई.